nashikच्या सिडको परिसरातील काळेमळा येथे काल सकाळी नऊ वाजेच्या सुमारास दुसऱ्या मजल्यावरून गॅलरीत खेळत असलेला दोन वर्षाचा लहान मुलगा वरून खाली पडल्याने गंभीर जखमी झाल्याची घटना घडली. तो खाली पडल्याचे दिसताच शेजारी राहणाऱ्यांनी तातडीने त्याच्या कुटुंबियांना कळवत लागलीच खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. नशीब बलवत्तर म्हणून चिमुकला बचावला, अशीच प्रतिक्रिया व्यक्त होत होती. तो पडल्याची घटना सीसीटीव्ही मध्ये कैद झाली असून सध्या ती व्हायरल होत आहे. काळेमळा येथे सिडकोत योजनेत शेख कुटुंबीय राहतात. शुक्रवारी सकाळच्या सुमारास दोन वर्षाचा करीम हा मुलगा खेळत होता. त्याची आई कपडे धुत असताना तो गॅलरीत खेळत खेळत रिलॉक वरून पडून उभा होता. त्याचा अप- अचानक तोल गेल्याने तो दुसऱ्या मजल्याहून खाली पडला. ही घटना शेजारी राहणाऱ्या कुटुंबियाच्या लक्षात येताच त्यांनी त्याला रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. त्याच्यावर उपचार सुरू असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे. या घटनेत सीसीटीव्ही फुटेज सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने पोलिसांनी शोध घेतला. दरम्यान खासगी रुग्- रुग्णालयाच्या माहितीवरून अंबड पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे. Lokshastra Newsसाठी बंटी आढाव, nashik.